मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
सरकार राज्यातील अमर्याद सरकार सुबुद्धी देण्यासाठी प्रभू रामचंद्राने परत जन्म घ्यावा व जनतेची सुटका करावी असे या प्रार्थना विजय वडेट्टीवारांनी रामनवमीच्या निमित्ताने केली.
चला, या निमित्ताने ते प्रार्थना करतायत श्रीरामाची, ही काही वाईट गोष्ट नाही आहे. धन्यवाद.
तुम्ही मंत्री होता आणि जेव्हा अशी नुकसान झालं त्यावेळेला आपण स्वतः बांधावरती जाऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला. मात्र आजही 2-3 दिवस उलटून गेले, मात्र जयंत पाटलांनी असा टोला लगावला की राज्यकर्ते जे आहे, कृषी मंत्री आहे, ते सत्तेमध्ये मशगूल आहे.
No comment.
पुण्याच्या रुग्णालयामध्ये जी घटना घडली, जी महिला हे झाली, रुग्णालयाचे ट्रस्टी सत्ताधारीकारांच्या जवळचे असावे, त्यांना वाचवण्यासाठी चौकशी समितीचा फास असावा अशी शंका विजय वडेट्टीवारांनी उपस्थित केली.
त्यांनाच विचारा आपण कुठली चौकशी नेमायला पाहिजे. असं आहे की पहिल्यांदा जे आहे हॉस्पिटलने स्वतःची कमिटी नेमली, तिचा काही रिपोर्ट आला, त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी जे आहे अनेक सिनियर ऑफिसर्स जे आहेत, सेक्रेटरीज आहेत, त्यांची कमिटी नेमलेली आहे. ते कशाला खोटं बोलतील? ते चौकशी करतील, त्याच्यानंतर येईल निर्णय बाहेर काहीतरी.
साहेब, आपण जेव्हा
ते चांगली गोष्ट आहे, उत्तम निर्णय आहे आणि त्यामुळे हे दादागिरी आणि गुंडगिरी ही संपुष्टात येईल. परंतु ज्यांनी हे टेंडर्स घेतलेले आहेत आणि काम सुरू करणार त्या कंपन्यांना आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना पूर्ण संरक्षण देण्याची जबाबदारी ही गव्हर्नमेंटची राहील.
की धमकावलं होतं की त्याचा आरोप, वकिलांनी आरोप केलाय असा की तुझ्या घरात बॉम्ब ठेवून तुला नक्षलवादी असल्याचं दाखवू, असं वनाधिकारी अमोल गरळकडून खोक्या भोसलेला मारहाण करण्यात आली असं वकिलांनी दावा केला.
असं आहे की आता जामीन मिळावा किंवा इतर गोष्टी, त्यासाठी हे वेगवेगळे दावे जे आहेत वकील करत असतात. परंतु अधिकारी काही मला वाटत नाही असं काही बेजबाबदार अशा प्रकारचे काही विधानं करतील असं मला वाटत नाही.
कृषी मंत्री त्यांनी एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्यांचा, त्याच्यामध्ये आज सांगितलेलं आहे की सरकार जे पैसे देतात तर हे शेतीसाठी देतात, मात्र साखरपुडे लग्नासाठी पैसे वापरले जातात.
No comment.
Sir, त्यांच्यावरच आहे की कर्जमाफीच्या पैशाचं काय केलं जातं, नुकसानग्रस्त पाहणी थोडी लेट झाली.
No comment.
सर, खोक्या पास झालेला आहे आता, तर यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाची कन्फ्यूज भूमिका वाटते, कारण की सुप्रियाताईंनी यावर काही भूमिका मांडली नाहीये.
ठीक आहे, त्यांची भूमिका त्यांच्यापाशी. पुढे.
त्या ठिकाणी जे मंत्री आले होते, उद्योग मंत्र्यांचं स्वागत करण्याच्या नादामध्ये खोट्या नोटांचा पाऊस पडण्यात आला सर.
कोणावर?
उद्योगमंत्री.
हां?
उद्योगमंत्री. ते उद्घाटनासाठी आले होते, खोट्या नोटांचा पाऊस त्या ठिकाणी पडला.
उद्योग मंत्र्यांना? मी काय ऐकलं नाही ते खोट्या नोटा. काय जसं पेशंट्स आणि त्यांच्या नातेवाईकांना वाईट अनुभव येतो, त्याचबरोबर मी गेली काही वर्ष आम्ही ऐकतो आहोत की जे हॉस्पिटल्स ही सेवा देतात त्यांनासुद्धा शासनातर्फे वेळोवेळी त्यांचे मिळणारी बिलं, पैसे वगैरे जे आहेत त्या सगळ्या बाबतीमध्ये अडचणी येत आहेत, त्या खऱ्या आहेत. पण आता जे आहेत नवीन मंत्री वगैरे सगळे आलेले आहेत आणि मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये ते लक्ष घालतील.
सर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स, येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली ई ल्युना, RTO passing ताशी 70 किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच RTO passing व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क 8530927014.